बोटावरची मतदानाची शाई दाखवून नागरिकांनी केली रामदासपेठ येथील सलूनमध्ये मोफत कटिंग. लोकशाही बळकट होण्यासाठी प्रत्येक नागरिकाने मतदान करणे आवश्यक आहे. यासाठी निवडणूक आयोगातर्फे अनेक उपक्रम राबविण्यात आले आहेत. प्रशासनासोबतच विविध सामाजिक संस्थांकडून देखील मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी शक्कल लढविण्यात आली. यामध्ये मतदार जनजागृतीसाठी अकोल्यातील अनंत कौलकार यांनी पुढाकार घेऊन मतदानाची शाई दाखविल्यास मोफत कटिंग करण्याचा उपक्रम हाती घेत मतदान केलेल्या नागरिकांची मोफत कटिंग करून दिली आहे. मतदानाची शाई दाखविल्यास मोफत कटिंग हा उपक्रम अकोल्यातील सलून व्यावसायिक अनंत कौलकार यांनी 2009 पासूनच्या निवडणुकीपासून सुरू केली असून या उपक्रमाची दखल घेत जिल्हाधिकारी अजित कुंभार व जिल्हा परिषद सीईओ यांनी अनंत कौलकार यांच्या पार्लरला भेट देत या उपक्रमाचे कौतुक केले होते. विधानसभा 2024 निवडणुकीत दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या दिवशी सुद्धा मतदानानंतर बोटावरील शाई दाखवलेल्या मतदारांनी अनंत कौलकार यांच्या केसकर्तनालयात येथे येत मोफत कटिंग केली. यावेळी त्यांना मदतीसाठी विविध पार्लरच्या कर्मचाऱ्यांची मदत मिळाली, ज्यामध्ये अनिरुद्ध खेडकर, सूरज खोडके, स्वप्नील महानकर, रोहित रेलकर, गणेश चोंडेकर, भास्करराव इंगळे, अनंतराव पिंपळकर, शुभम इंगळे आदींनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला यावेळी नाभिक संघटनांनी भेट देत त्यांचे कौतुक व सन्मान केला.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान करा आणि मोफत हेअर कटिंग करा. मतदानाची टक्केवारी दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी याकरता मी हा उपक्रम राबवित आहे आणि माझ्या कामातून मी माझ्या परीने कशी देशसेवा होईल यासाठी मी हे कार्य करीत आहे. आणि हेच माझं देशप्रेम आणि हेच माझं महाराष्ट्र प्रेम. माझ्या परीने मी माझ्या कामातून हेअर कटिंगमधून मी हाच सर्वांना संदेश देत आहे की बुवा सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे. मतदान संविधानाने दिलेला अधिकार आपण बजावला पाहिजे.
आतापर्यंत किती झाले आणि कसा प्रतिसाद आहे?
आज सकाळपासून मी 50 लोकांचे हेअर कट केलेले आहेत. आज चांगला प्रतिसाद मिळत आहे, मस्त.
या ठिकाणी अनंतराव कोलकार, आम्ही संत सेना महाराज प्रगती मंडळाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भेट दिली आणि ते राष्ट्रीय कार्य करतात. सत्ता की आयु न बडी, सेवा की धोस सदा कडी, असे कार्य करणारे आमचे कोलकार साहेब 2009पासून तर आता 2024पर्यंत मतदारांना जागृत करण्यासाठी हे जे जे कार्य करतात, खरोखरच आम्हाला समाजभूषण आहे. आणि असे व्यक्ती सर्वांच्या त्यात आपली मतदार जागा हो अशी प्रेरणा येऊ आणि सर्वांच्या वतीनं सर्वांच्या आपले टक्केवारीसुद्धा वाढो आणि आपला प्रतिनिधी बी आपल्याला छानपैकी निवडता येते आणि टक्केवारी कमी असली की आपली प्रगतीसुद्धा कमी होते. आणि खरोखरच हा धागा धरून यांनी ही जी सेवा दिली, अशीच सेवा सर्वांनी करून मतदानाची टक्केवारी वाढावी, एवढे बोलून माझे दोन शब्द.